आम्ही सर्व बागेश्वर धाम बाबाच्या सत्संगवरून आलोय. गाडीमधील सर्वजण मेले आहेत आणि पुढील 5 मिनिटात मी देखील मरणार आहे. हे सर्व ऐकून पुनीत राणाच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली. पंचकुलामध्ये राहणारा पुनीत राणा रात्री नेहमी जेवण झाल्यावरती फिरण्यासाठी जात होता आणि काल रात्री देखील तो नेहमीसारखाच फिरायला बाहेर निघाला. त्याच दरम्यान पुनीतला तो ज्या सोसायटीमध्ये राहत होता त्या सोसायटीच्या बाहेरच्या रस्त्यावरती एक ग्रे कलरची हुंडाईची कार दिसली. गाडी उत्तराखंडची पासिंग होती. त्याशिवाय त्या गाडीच्या काचांवरती टॉवेल लावलेले होते. त्यामुळे पुनीतला पूर्ण संशय झाला, आपण ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीमधील ही गाडी कोणाचीही नाही आणि गाडीच्या काचावरती टॉवेल लावलेले होते. त्याच्यामुळं त्याला काहीतरी संशय झाला. त्यांनी आपल्या सोसायटीमधील एका व्यक्तीला बरोबर घेतलं आणि ही गाडी कोणाची आहे, कोणी पार्क केली हे विचारण्यासाठी त्या गाडीकडे गेला. पुनीतचं कारमध्ये बसलेल्या ड्रायव्हरबरोबर बोलणं झालं आणि त्यांनी सोसायटीच्या रस्त्यावरून गाडी बाजूला घ्यायला सांगितली. पण ड्रायव्हरच्या बोलण्यावरून पुनीतला काहीतरी संशय झाला. त्यामुळं पुनीतनी ड्रायव्हरला बाहेर काढलं आणि दाट आवाजामध्ये त्याला विचारलं, गाडीमध्ये नेमकं काय आहे? ड्रायव्हर गाडीच्या बाहेर आल्यानंतर पुनीतला त्याने सरळ सांगितलं, गाडीमध्ये 6 लोकांचा मृतदेह आहे. हे ऐकून पुनीतने लगेचच 112 नंबरला फोन करून पोलिसांना याबद्दल माहिती दिली. पोलीस घटनास्थळी आले. हुंडाई कार चालकाला तसेच गाडीमधील 6 जणांना पोलीस हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. पण गाडीमधील 7 लोकांचा मृत्यू अगोदरच झाला होता. त्यानंतर काही वेळाने एक बातमी आली, बागेश्वर बाबाच्या सत्संगवरून आलेल्या मित्तल फॅमिलीमधील 7 लोकांचा मृतदेह सापडला. पण बागेश्वर बाबाच्या कार्यक्रमामधून आलेल्या मित्तल फॅमिलीमधील 7 लोकांचा गाडीमध्ये मृतदेह आला कसं काय, याचंच उत्तर जाणून घेण्यासाठी चला सविस्तर पाहू. काल रात्री सोसायटीच्या बाहेर पार्क केलेल्या गाडीचा संशय पुनीत राणाला 2 गोष्टीवरून आला. पहिली गोष्ट म्हणजे गाडी उत्तराखंडची पासिंग होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाडीच्या काचांवरती टॉवेल लावलेले होते. पण ड्रायव्हिंग सीटवरती बसलेला माणूस मात्र अगदी व्यवस्थित बसला होता. तेव्हा पुनीत राणाने ड्रायव्हिंग सीटवरती बसलेल्या व्यक्तीला तुम्ही गाडी इथे का पार्क केली असा प्रश्न विचारला. पुनीतच्या या प्रश्नावरती ड्रायव्हिंग सीटवरती बसलेल्या प्रवीण मित्तलने उत्तर दिलं, मी बागेश्वर बाबाच्या सत्संगवरून आलोय. आम्हाला आता घरी जायला उशीर होईल म्हणून आम्ही रात्री राहण्यासाठी हॉटेल शोधत होतो, पण आम्हाला हॉटेल भेटलंच नाही. त्यामुळं आम्ही सर्वजण गाडीमध्येच झोपलो. तेव्हा पुनीतने प्रवीण मित्तलला सरळ सरळ सांगितलं, तुम्ही आमच्या सोसायटीसमोरून गाडी हलवा आणि दुसरीकडे जाऊन पार्क करा. एवढं सांगून पुनीत पुन्हा आपल्या घराकडे निघाला. पण घराकडे निघाला असताना त्याला प्रवीण मित्तलच्या बोलण्यावरती काहीतरी संशय झाला. ड्रायव्हिंग सीटवरती बसलेले प्रवीण मित्तल अस्वस्थ वाटत होते. ते काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या बोलण्यामध्ये खोटापणा दिसून येत होता. त्यामुळं पुनीतच्या मनात आलेला संशय दूर करण्यासाठी पुन्हा तो त्या गाडीकडे गेला. त्याने ड्रायव्हिंग सीटवरती बसलेल्या प्रवीण मित्तलला गाडीची लाईट ऑन करायला सांगितली आणि जेव्हा पुनीत राणाने गाडीमध्ये डोकावून पाहिलं तेव्हा आतमधील दृश्य पाहून पुनीत राणाच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली. गाडीमध्ये टोटल 7 जण होते. ड्रायव्हिंग सीटवरती बसलेला प्रवीण मित्तल सोडला तर गाडीमधील इतर 6 जणांनी एकामेकांच्या अंगावरती उलट्या केलेल्या होत्या. तेव्हा पुनीतने स्वतःच्या मोबाईलचा टॉर्च चालू केला आणि गाडीमधील एका लहान मुलाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो मुलगा काही उठला नाही. तेव्हा पुनीतने गाडीमधील सर्वांच्या चेहऱ्यावरती मोबाईलचा टॉर्च फिरवला. त्याला दिसलं सर्वांनी एकामेकांच्या अंगावरती उलटी केली होती, तोंडाला फेस आला होता. तेव्हा पुनीतच्या लक्षात आलं गाडीमधील 6 जणांचा मृत्यू झाला होता. पुनीत राणाला पहिला संशय आला तो ड्रायव्हिंग सीटवरती बसलेल्या प्रवीण मित्तलवरती. प्रवीण मित्तल तिथून पळून जाऊ नये म्हणून पुनीतने त्याच्या गाडीची चावी काढून घेतली. प्रवीणला गाडीच्या बाहेर येण्यासाठी सांगितलं. गाडीच्या बाहेर आल्यानंतर पुनीतने प्रवीणला एका कठाड्यावरती बसवलं. त्यावेळेस सोसायटीमधील तिथे बरेचसे लोक जमा झाले होते. त्यावेळेस प्रवीण मित्तलने सर्वांसमोर सांगितलं, गाडीमधील आम्ही सर्वांनी विष खाल्लंय, माझ्या घरातील 6 लोकांचा मृत्यू झालाय, पुढच्या 5 मिनिटात मी देखील मरणार आहे. हे ऐकल्यानंतर पुनीत आणि जमलेल्या लोकांनी लगेचच पोलिसांना फोन केला, ॲम्ब्युलन्स घेऊन येण्यासाठी सांगितली. तोपर्यंत सोसायटी बाहेर जमलेले लोक पोलीस आणि ॲम्ब्युलन्स येण्याची वाट पाहत होते. पोलीस आणि ॲम्ब्युलन्स आल्यानंतर सर्वात प्रथम गाडीमधील 6 जणांना ॲम्ब्युलन्समध्ये भरलं. तसेच जिवंत असलेल्या प्रवीण मित्तलला देखील पोलिसांच्या गाडीमधून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. गाडीमधील 6 जणांवरती उपचार करण्या अगोदर डॉक्टरांनी त्या 6 जणांना मृत घोषित केलं. तिकडे प्रवीण मित्तलवरती उपचार चालू झाले. उपचार चालू असतानाच त्यांचा देखील मृत्यू झाला. प्रवीण मित्तलने सर्वांसमोरच सांगितलं होतं, आम्ही गाडीमधील सर्व जणांनी विष घेतलंय. त्यामुळे सर्वांना प्रश्न पडला, या 7 लोकांनी आपलं स्वतःचं जीवन का संपवलं? 42 वर्षीय प्रवीण मित्तल हे मूळचे हरियाणाचे रहिवासी. त्यांच्या फॅमिलीमध्ये आई, वडील, पत्नी आणि 3 मुलं असा यांचा हा 7 जणांचा परिवार. 12 वर्षापूर्वी ते पंचकुलाला राहत होते. प्रवीण मित्तल यांची हिमाचलमध्ये स्क्रॅपची फॅक्टरी होती. प्रवीणचा बिझनेस अगदी एकदम सेट होता. त्यांच्याकडे स्वतःचे 2 फ्लॅट होते, स्वतःचे 3 गाड्या होत्या. आर्थिक परिस्थिती चांगली होती. सर्व काही एकदम निवांतात चालू होतं. पण काही वर्षा अगोदर त्यांना बिझनेसमध्ये मोठा आर्थिक तोटा झाला. हाच आर्थिक तोटा भरून काढण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या बँकेकडून कर्ज घेतलं. ते घेतलेलं कर्ज भरता न आल्यामुळे बँकेने त्यांच्या फॅक्टरीवरती ताबा घेतला. कर्जापायी त्यांनी गाडी आणि फ्लॅट देखील विकले. झालेल्या कर्जामुळे त्यांनी पंचकुला सोडलं आणि कोणालाही न सांगता डेहराडूनला ते सेट झाले. डेहराडूनला आल्यानंतर प्रवीण मित्तलने टूर्स आणि ट्रॅव्हलचा बिझनेस सुरू केला, पण तो बिझनेससुद्धा बुडाला. त्यामुळं प्रवीण मित्तलच्या डोक्यावरती आर्थिक बोज आणखीन वाढला. प्रवीण यांचे भाऊ संदीप यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण मित्तलने नुकताच टॅक्सीचा बिझनेस चालू केला होता. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार गेल्या 2 वर्षापासून प्रवीण मित्तल स्वतः टॅक्सी चालवत होते. पण या सर्वांमध्ये त्यांच्या अंगावरती असलेल्या कर्जाचा आकडा होता 20 कोटी रुपये. प्रवीण मित्तल यांच्या आई सतत आजारी असायच्या. याशिवाय कर्जाचं बोज इतकं झालं होतं की त्यांच्या घरामधील खर्चही व्यवस्थित भागत नव्हता. अशामध्येच बँकेंनी कर्जाचे हप्ते भरण्यासाठी तगादा लावला. झालेलं कर्ज फेडण्यासाठी प्रवीण यांनी अनेक नातेवाईकांना मदत मागितली, पण कोणतेही नातेवाईक त्यांच्या मदतीला आले नाही. पंचकुलामध्ये 26 तारखेला बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याच कार्यक्रमासाठी संपूर्ण मित्तल फॅमिली बागेश्वर धामला गेली. ते धीरेंद्र शास्त्री यांनी हनुमंत कथेचं वाचन केलं. हा कार्यक्रम संपल्यानंतर संपूर्ण मित्तल फॅमिली हुंडाई गाडीतून निघाली. कारच्या काचांना टॉवेल लावण्यात आलं आणि गाडीमध्येच त्यांनी विषारी पदार्थ घेतलं. पण यानंतर हा सर्व प्रकार उघड झाला जेव्हा पुनीत राणा यांनी मित्तलच्या गाडीचा दरवाजा ठोकवला. त्यावेळेस गाडीमधील सर्व जणांचा मृत्यू झाला होता. फक्त प्रवीण मित्तल हे शुद्धीवरती होते. त्यांनी पुनीत राणा आणि तिथे जमलेल्या लोकांना सांगितलं, आमच्यावरती खूप कर्ज झालं होतं, आमचे नातेवाईक मोठे करोडपती आहेत, परंतु आम्हाला कोणीही मदत केली नाही आणि बँकेवाले एवढा त्रास देतात की तो आता सहन करणं शक्य नाही, त्यामुळं आम्ही सर्वांनी आमचं जीवन संपवलंय, असं प्रवीण मित्तलने स्वतः सांगितलं होतं. कर्जामुळे मित्तल फॅमिलीने आपलं जीवन संपवलं हे प्रथम दर्शनी दिसून येत आहे. पण हा निर्णय फक्त प्रवीण मित्तलचा होता की संपूर्ण कुटुंबाचा होता, पोलीस याचा शोध घेत आहे. म्हणजेच की संपूर्ण कुटुंबाच्या मर्जीनुसार झालंय की प्रवीणनी एकट्याने संपूर्ण कुटुंबाला संपवण्याचा प्लॅन केला होता, याच्याबाबत अजून पोलिसांचं उत्तर काही मिळालेलं नाही. ज्या ठिकाणी मित्तल फॅमिली राहत होती त्या ठिकाणी पोलिसांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा सांगण्यात आलं, मित्तल फॅमिली खूप स्ट्रॉंग होती, ते असं काही धक्कादायक पाऊल उचलतील याच्यावरती कोणाचा विश्वास बसत नाही. पण जर खरं पाहिलं तर अनेक लोकांनी कर्जामुळं स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. याच कर्जामुळे अनेक लोकांचे कुटुंब देखील उद्ध्वस्त झालेत. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.